नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंना बसतोय जोरदार धक्का, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने उधळला विजयाचा गुलाल. मित्रांनो, प्रकरण काय, सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जय्यत तयारी सध्या राजकीय पक्षाकडून सुरू आहे. तगड्या नेत्यासह महत्त्वाच्या संस्था आपल्याकडे घेण्यासाठी प्रामुख्याने महायुतीतच रस्सीखेच होताना दिसत आहे. अशातच नुकताच झालेल्या अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत महायुतीतील मित्रपक्षांमध्येच दोस्तीत कुस्ती पाहायला मिळाली. आधी भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधात लढेल अशी शक्यता असतानाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीने माघार घेतली. या माघारीमुळे ऐन निवडणुकीत ट्विस्ट निर्माण झाला, तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाजपला पाठिंबा दिल्याने भाजपला याचा फायदा झाला आणि नगराध्यक्षपदी भाजपचे पराग मेहता निवडून आले. यावेळी नगरपंचायत कार्यालयाबाहेर भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत, ढोल ताशा वाजवत एकच जल्लोष केला. तर या ठिकाणी एकनाथ शिंदे एकाकी पडल्याचं चित्र समोर आलं आहे, ज्याची आता कोकणात जोरदार चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार आणि भाजपने मिळून एकनाथ शिंदे यांचा गेम केला का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.